खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीस 12 तासातच घेतले ताब्यात. कोल्हापूर येथील टिंबर मार्केट येथील मारुती मंदिराजवळ सुजल बाबासो कांबळे राहणार वारे वसाहत याचा खून करण्यात आला होता. तर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व जुना राजवाडा पोलिसांची संयुक्त कारवाई करत अवघ्या 12 तासात आरोपींना ताब्यात घेतले. तर पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की दिनांक 14 जून रोजी 12:45 वाजताच्या दरम्यान जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये टिंबर मार्केट येथील मारुती मंदिराजवळ सुजल बाबासो कांबळे राहणार वारे वसाहत मंगळवारपेठ कोल्हापूर हा आपल्या मित्रासह बसलेला असताना अचानक 8 ते 9 इसमांनी मोटरसायकलीवरून तलवार व एडका अशा हत्यारासह तेथे येऊन दोन टोळ्यातील पूर्ववैमनस्यातून त्याचा पाठलाग करून त्याच्यावर तलवार व एडक्याने गंभीर वार करून खून करून आरोपी तेथून मोटरसायकलीवरून पळून गेले होते. सदरच्या घडलेल्या प्रकाराचे गांभीर्य ओळखून माननीय पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर तसेच जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री संजीव कुमार झाडे यांना पथके तयार करून तात्काळ आरोपींना ताब्यात घेण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ व पोलीस उपनिरीक्षक श्री संदीप जाधव यांनी पथकातील अंमलदार यांनी घडलेल्या गुन्ह्यातील आरोपींची माहिती घेऊन शोध सुरू केला. घडलेल्या प्रकाराबाबत मयत सुजल कांबळे याचा चुलता अजय किरण कांबळे यांनी फिर्याद दिली होती. त्याप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने खुनी हल्ला करणाऱ्या आरोपींची माहिती वेळीच प्राप्त करून घेऊन आरोपींचा शोध घेऊन अवघ्या 12 तासातच मारेकऱ्यांना ताब्यात घेतले. तर यामध्ये ओमकार राजेंद्र पोवार वय 19 वर्ष राहणार पंचगंगा तालीम कोल्हापूर, आदित्य आनंदा पाटील उर्फ जर्मनी वय वर्ष 21 राहणार झुंजार क्लब शिवाजीपेठ कोल्हापूर, आशिष सुकेश भाटकर वय 19 वर्ष राहणार पंचगंगा तालीमसमोर उत्तरेश्वर पेठ, तेजस उर्फ पार्थ राजेंद्र कळके वय 19 वर्ष राहणार मस्कुती तलाव चौक उत्तरेश्वर पेठ कोल्हापूर, श्रवण बाबासो नाईक वय 19 वर्ष राहणार दत्त तरुण मंडळ सरनाईक कॉलनी शिवाजीपेठ कोल्हापूर या 5 आरोपीसह एक बालक अशांना ताब्यात घेतले. त्याचप्रमाणे जुना राजवाडा पोलीस ठाणेकडील पथकाने सादिक जॉन पीटर वय 19 राहणार राजाराम चौक टिंबर मार्केट याला ताब्यात घेतले. अशा एकूण 6 आरोपीसह एक बालक यांना ताब्यात घेऊन तपासी अधिकारी यांच्याकडे सुपूर्द केले. अटक 6 आरोपी यांना न्यायालयामध्ये हजर केले असता माननीय न्यायालयाने.